हा मध्ये मी आई जाऊली हे जातात मधनं रांडचन.
चला श्री गणेश आधार आणि शिवलिंग वालवटी.
कोणचे नेले असतील पांड्यानी. पांडे ऐकाय बघ तिथं.
हॅलो हॅलो चला श्री गणेश आधार शिवलिंग वालवटी.
एकाच जागी थांबा हो. बाजू म्हात्रे.
चला आधार संघ हजर आहे शिवलिंग वालवटी. शिवलिंग वालवटी पण हजर आहे. चला धन्यवाद. चला लाईनमॅन, दोन्ही संघांनी ग्राउंडचा ताबा घेतलेला आहे. चला ग्राउंड नंबर दोन वर पंच लाईनमॅन प्लेट बालकृष्ण नागतीचा लाईनमॅन सुभाष नागती.
स्टेजच्या समोरची मयूर दिवेकर, मयूर दिवेकर आम्हाला पण दिसू द्या. आधारकर, आधारचा सामना इकडे लागलाय. चला ग्राउंड नंबर दोन ला लाईनमन विनोद दिवेकर,
थांब श्रवण, इकडून मागून घे.
लावडा कर माझं.
माझ्या लावड्याचे व्हिडिओ कसे नितीनचे आहे गवाडे व्हिडिओ. नितीनचा मोबाईल आहे. व्हिडिओ काय करतोय? कुठला मोबाईल आहे?
दिलीप कासारे आपण समालोचन कक्षात यायचं आहे.
बापाची गांड तुझ्या.
कैलास पाटील आपल्याला वारंवार पुकार करत होतो मी.
दिलीप पसारे यांनी येणंच आहे, कारण त्यांनी बक्षीस दिलेलं आहे.
अरे याडा या.
खेळाडूंनी वाद करायचा नाही.
मी रात्री म्हणजे दिसली नवीन.
दिलीप कासारे आपल्याला संजय दिवेकरांकडनं प्रेमाचं आमंत्रण आहे. ट्रिपल द्यायचं आहे. चला, अत्यंत चुरशीच्या लढती चालू आहेत. ग्राउंड नंबर एक आणि ग्राउंड नंबर दोन दोन्ही कबड्डीचा खेळाची मजा पाहायला मिळत आहे.
आई सावाड्या जावण काय जावण राहायचं चालू आहे, घालायला होती.
करूया, चला कॉमेडी करूया. कुठले ग्राउंड कुठले? चला आता
तुझं चालू आहे आपल्या जवळ, तुझ्यासोबत लागलेली तीच ना?
गावदेवी मनेरचा सात नंबरची जर्सी परिधान केलेला एक चुस्त
समोरची उठली आहे.
ऊर्जेने भरपूर असा खेळाडू, परंतु त्याची चांगली पकड. पुन्हा एकदा
किती वेळ येतात माझ्या.
मध्यम देहयष्टी असलेला खेळाडू आपल्या स्वतःच्या उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करून गडी मारण्याचा प्रयत्न आणि अचूक असा एक मोहरा टिपून तो त्याच्या प्रांगणात परतलेला आहे. त्यांना प्रत्युत्तर म्हणून वाघदेवी संघाचा दोन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू त्यांच्यासमोर दोन दोन एक दोन असा क्षेत्ररक्षक आणि नीलू नीलू उसरोली संघाचा एक कबड्डी रसिक, अगदी चवीने कबड्डी बघताना. चला ग्राउंड नंबर एक वर होणारा पुढील सामना जय हनुमान मोरे विरुद्ध सिद्धिविनायक नांदगाव. चला आपण ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे लवकरात लवकर. हा सामना आटपल्या आटपल्या. सिद्धिविनायक नांदगाव विरुद्ध जय हनुमान मोरे आणि रोहन पालेकर यांचे आगमन आमच्या गेटवर, आमच्या प्रांगणाच्या गेटवर. रोहन पालेकर आणि रोहन ओ कितना है Who is they? Superstar Nilesh. एकेकाली मोऱ्या गावचा मजगावचा ग्राउंड ज्यांनी गाजवला होता असे खेळाडू आज आम्हाला पब्लिक मध्ये बघायला मिळतात, हा आमचा नशीब आहे.